Back to my channel shardadhagevlogमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज काय आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आज आहे अन्वीचा birthday. Happy birthday Anu.
Happy birthday mama.
Thank you म्हणायचं, thank you.
Thank you mama.
हे कशाला तू फुगवता का बलून? बलून ठेवून दे, आपण नंतर फुगू.
हा मम्मा.
पप्पाचे जे जे करणं, तुझा birthday आहे ना.
हा मम्मा.
आता अनु पप्पा रे पाया लागते. आणि माझ्या नाही लागत,
माझी चिमणी लागते.
लाग. अनुचा birthday बापा, अनु तर खुश आहे आज, आहे ना? उड्याच मारली.
अजून एवढंच मारते.
तर आज आहे अन्वीचा birthday. तर आज आम्ही तिचा birthday करणार आहोत. तर त्याच्यासाठी आता इथं मी हे स्टिकर लावलेलं आहे. आता बलून जे आहेत ते फुगायचे राहिलेले आहेत, तर बलून वगैरे फुगू आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळचा आम्ही अन्वीचा birthday करू. मस्ती करू राहिली मस्त. birthday ची तयारी चालू आहे आणि त्याच्यासाठी आम्ही बलून फुगवतात. इकडे अनुसुद्धा फुगवत आहे आणि खूप सारे अजून फुगायचे राहिलेले आहेत, ते फुगून राहिलो आम्ही आणि काही फुगवलेले आहेत. आणि अनुसुद्धा मला हेल्प करत आहे ना अनु. <laughs> अनुने सुद्धा बलून फुगवला.
मामा माले
आता इकडे बलून फुगवणं चालू आहे आणि इकडे काही फुगवलेले आहेत. तर आता तयारी चालू आहे अशी birthday ची.
birthday पाना.
तुझा birthday पाहू.
मंग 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 ना.
काय पाहिजे तुला?
बी बाजू.
कशाला? केक कापत नाही का तू?
लागते.
कधी केक कट करतात? कधी केक कट करतात?
Birthday to you, Happy birthday to you.
तू स्वतःच करता का स्वतःला?
हा.
कशी म्हणतात?
Happy birthday to you.
मामा अनुचे सायकल आणली बाप्पा.
घे अन्वी तुझ्यासाठी प्रेझेंट.
बाप्पा रे अनु, पाय ना मामाना तुझ्यासाठी सायकल आणली ना,
पॅन्ट घालूच नको तू आता, पॅन्टच नको घालू तू. आहे ना आमच्या अर्धाची झाली असते त्या सायकल.
मस्त आणली रे.
हे पाय ना अनुज सायकलचे मजा.
हा का पाय
काय झालं,
पाय ना खरी.
ना सायकल, पाय ना मला हात पाय धराय पण कसं सायकल.
कपडे खराब काय ते मग आता भाचीसाठी तेवढं खराब होतेस.
हे तर सो हे तर पाय.
आणि मी तर काही गोष्ट नाही घेऊन राहिली आता. मामानं सायकल आणली तर मामानं आणली की आजीनं आणली?
गेली गेली रे. आली
सायकल कोण आणली होती रे?
अनु सायकल कोण आणली, मामानं आणली की आजीनं आणली?
Mama nani.
अरे बापा रे, मामाचंच नाव आहे.
हुशार आहे ते. हुशार आहे ना ते.
आजीने आणली.
Adi nani.
मामा नाही आणली, आजी नाही आणली.
आजी नाही आणली.
आता इकडे birthday ची तयारी झालेली आहे, याच्या तयारी झालेल्या आहेत, माझी राहिली. तर इकडे आता मी सुद्धा तयारी करून घेणार आहे. माझी आई आणि भाऊ आलेला आहे, ते आताच आलेले आहे. आता बाया वगैरे येतील आणि बाया आल्या आणि मुलं आले की आम्ही birthday ला सुरुवात करू. तर आता इकडे माझी पण तयारी झालेली आहे, मी पण तयारी केलेली आहे. फक्त आता अनुची तयारी राहिलेली आहे, तिची करून देते मी.
नाही,
तुला अनु ये ना इकडे,
आता हे घाल ना.
आणि
ये पटकन. तू तयारी करायची आहे ना, छान छान ड्रेस घालायचा आहे ना.
हा. हा.
तुला कोण घेतला ड्रेस?
माझे माने आईनं.
आईने घेतला.
हा.
कोणती आई? रेश्मा आई.
रेशमा घेतला.
अरे बापरे, मग आता घालायचा का ड्रेस?
हा.
ठीक आहे. कोणा आणलेला घालू? आईनं आणलेला.
आणला.
ड्रेस घाल आता, बाया येतील, लेकरं येतील.
चल इकडे पाय.
मस्त छान छान ड्रेस घालते. तिकडून नाही, उलटा उलटा आहे ना, इकडून. वाव, अनु तुला कोण आणला हा ड्रेस?
मम्मा.
आईनं?
हा.
आईनं आणला काय?
हा.
कसा आहे ड्रेस तुझा, आवडला तुला?
हा माही.
हां बापा रे, अनु छान छान दिसते. आता अनुची चालू आहे. पप्पाला दाखव, पप्पा म्हणा मी कशी दिसते. कोण आणला ड्रेस तुला?
अनु, अनु क्यूट दिसतो तू, छान छान दिसतो बा.
आईनं आणला म्हणते ड्रेस.
मम्मा.
अ पवन मामा, एकाच घालतो, एका हातात बरं असले घालतो. ठीक आहे, इकडून ये ना. मला काय करते, बांगडे घालून देते मी. चलो घाल, एका हातात घाल, एका हातात ब्रेसलेट घाल. ठीक आहे.
इकडे बघ पप्पाच्या इकडे. आणि तुझं भांग करून देतो, भांग करून देतो, इथंच थांब ना.
आणि माझ्याकडे पहा.
तर आता इकडे अनुची सुद्धा तयारी झाली होती आणि माझी पण. मी म्हटलं अनुला टिक्का लावून द्या अगोदर, बाया वगैरे याच्या अगोदर. तर मी आता इथं तिला टिक्का लावून देत आहे आणि आरती ओवाळत आहे. तर ती पण छान अशी खुर्चीवर बसलेली आहे. आणि इकडे सायकलसुद्धा नवीनच होती, तर मी सायकललासुद्धा टिक्का लावून देत आहे. आणि छान असं डेकोरेशन केलं आणि birthday ची तयारी जी आहे पूर्ण झालेली आहे. फक्त आता बायान मुलं आले की लगेचच आम्ही केक कट करू. तर बोलावलेलं आहे, ते यायच्यात वेळ आहे अजून, आले की मग लगेचच वाढदिवस करू. तर आता सर्व बाया मुलं जे आहेत ते birthday साठी इथं आलेले आहेत आणि अनुसुद्धा बसलेले आहे. बघा छान असे दिसून राहिलेले आहे, छान तयारी केलेली आहे. वर मस्त छान असं मुकुटसुद्धा लावलेलं आहे तिने आणि केकसुद्धा आणलेला आहे. तर आता तिला टिक्का वगैरे लावून दिला आणि त्याच्यानंतर मग आणखी सर्व बाया ज्या आहेत त्यासुद्धा तिला टिक्का लावतील. तर सर्व बाया ज्या आल्या होत्या त्या सर्व बायांना मी अगोदर टिक्का लावलेला आहे सर्वांना. आणि त्याच्यानंतर मग आता सर्वजण एक एक जण येऊन अनुलासुद्धा टिक्का लावत आहे. <laughs> अनु छान असे बसलेले आहे. birthday ची पूर्ण तयारी झालेली आहेत आणि बायासुद्धा आलेल्या आहेत, सर्वजण टिक्का लावत आहेत.
नाही म्हणून ना. नाही, खाली उलटं करते ना. ब्लाऊज दिला लाग पायली लागतात.
तर एक एक बाई येऊन सर्वजण टिक्का लावतील. अशा प्रकारे आम्ही साध्या सिंपल पद्धतीनंच birthday घरच्या घरी करत असतो. आणि सर्व मुलं वगैरे आमच्या जे एट्यातल्या बाया आणि लेकरं मग सर्वांना बोलावतो आणि असा वाढदिवस साजरा करतो. तर इकडे मी चिवड्याच्या प्लेटसुद्धा काढून ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक चॉकलेट आहे. तर अशा चिवड्याच्या प्लेट अगोदर काढून ठेवल्यानंतर मग गडबड होते, <laughs> तर म्हणून अगोदरच काढून ठेवल्या, कारण मग केक कट झाला की लगेचच सर्वांना देता येतात. तर आता इकडे मेणबत्त्या लावून देत आहे, कारण सर्वांना टिक्का वगैरे लावून झालेला आहे.
Happy birthday happy birthday.
ते राहू दे ना, गरम आहे तो नको काढू ना.
Hello चटका लागेल.
हे घेतो चिर. आता म्हणा.
हॅपी हॅपी कोण म्हटलं?
हॅपी कोणी म्हटलं?
कोण म्हटलं हॅपी? हा म्हणे हॅपी birthday बँगे बँगे. हॅपी birthday बँगे बँगे.
दे देऊन झालं ते जरा.
इकडे पप्पा बाय काय म्हणतात? पप्पा बाय.
अनु इकडे बाय, व्हिडिओ कॉल टाक. अनु इकडे बाय.
आणि पप्पा बाय
अनु इकडे बाय माझ्याकडे.
तर इकडे केक कट झालेला आहे. सर्वांना फराळाच्या प्लेटा ज्या आहेत ते वाटण करत आहेत, तर सर्वांनी घेतलेलं आहे. अनु मामाचा हातही
अरे ते पाय ना.
काढले ना सगळे काढ. हा.
बसरे होय, मला फेमस नको.
हा, चार्जिंग नाही नाही. हा.
तू म्हण ना आजीले, केक संपल्यावर आल्या म्हणा आजी.
आम्हाला केक नाही पाहिजे, आम्हाला केक आवडतच नाही यांना.
दादाले म्हणा एवढ्या आरामशीर येत असं का दादा?
लवकर कोण आले म्हणून बरं दादाले.
आम्ही लवकरच येत होतो, पण सांगतो ना पालखी सार करायला होतो ना इकडे.
हा काय?
हा, म्हणून मग घरी गेलो.
अरे पालखी कुठून कुठं लोक जाते मग मंगेदारी?
धामणगाव.
धामणगावले ते आता अंबिकापूरला गेले ते.
नाही, आम्ही काय म्हणा, ते अमावस्या पौर्णिमा लागते ना वाटते.
काय आता
तर असा इथं जो वाढदिवस आहे तो झालेला आहे आणि संध्याकाळ झालेली आहे. लवकरच वाढदिवस केला होता. सर्व बाया मुलं जे आहेत ते फराळ असं घेऊन गेलेले आहेत आता घरी. तर आता इथं अनु बसलेले आहे. नको करू ना. birthday झाला का तुझा? तर असा आमचा birthday झालेला आहे आणि अनुला गिफ्टमध्ये आलेलं आहे सायकल. इकडे आता मॅडमची चालू आहे मस्ती, मस्ती करू राहिली. <laughs> पूर्ण birthday झालेला आहे.